नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन सिरसाट. आपण देवळा तालुक्यामधील खर्डे या गावामध्ये आलेलो आहेत की तिथले आपले फार्मर आहेत की ते लगातार 2 वर्षापासून आपले रेड प्लस आणि phursungi plus हे दोघी वाण वापरतायत. तर आज छोटीशी त्यांची मुलाखत घेऊया आणि त्यांना विचारूया की त्यांना रेड प्लस वाणबद्दल त्यांना काय अनुभव आला. दादा, आपला परिचय सांगा.
मी दीपक एकनाथ मोरे, गाव करडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. 2 वर्षापासून राहीचे लाल व उन्हाळी बियाणं वापरतोय.
तुम्हाला त्यांचा उतार वगैरे कसा मिळतोय तुम्हाला बियाणाचा?
80 ते 90% उतारे.
उतार छान मिळतोय.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही बियाणं किती दिवसानंतर लागवड करू राहिले?
तरी 45 ते 50 दिवसापर्यंत.
तर तुम्ही त्याच्यानंतर लागवड करू राहिले, जेणेकरून आज किती दिवसानंतर तुम्ही काढणी केली?
हो. 80 दिवसानंतर.
80 दिवसानंतर.
हो.
आपण बघू शकतो त्यांची 80 दिवसानंतर साईज आणि कलर कशी बनली आणि त्यांनी इथं काढून शेतामध्ये तो गोड्या मारून ठेवलेल्या आहेत आणि बाकीचे तिकडे मागे पण झाकून ठेवलेले उन्हामुळे. तर आपण प्रत्यक्षात इथं बघू शकतो. आणि तुम्हाला काय वाटतं, बियाणाची क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर आहे.
साईज, कलर
सर्व एक नंबर आहे. मार्केटात एक नंबर उचलला जातो.
तो. आणि मागच्या काही दिवसामध्ये काही ट्रॅक्टर वगैरे भरला होता का आपण आपल्या काही?
नाही, अजून सुरुवात आहे.
सुरुवात नाही का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.